मित्रांनो, आज आपण आज झालेले शिष्यवृत्ती परीक्षा पाचवी चा गणिताचा पेपर आपण पूर्ण स्पष्टीकरणांसह सोडवणार आहोत. हा आहे सेट ए चा ए ची प्रश्नपत्रिका. याच सारखे पूर्ण चारही ए बी सी डी मध्ये सगळे सेम प्रश्न पडले आहेत, फक्त त्यांचा प्रश्न क्रमांक बदललेला आहे. आणि या प्रश्नपत्रिकेमध्ये इंग्लिशची प्रश्न सुद्धा सेम दिलेले आहेत, तर त्यानुसार आपण उत्तर चेक करू शकता. चला तर मग पहिला प्रश्न पाहूयात. ओंकार परीक्षेत पाचशे दहा गुण मिळवून उत्तीर्ण झाला. जर त्याला परीक्षेत अडुसष्ट गुण अडुसष्ट टक्के गुण मिळाले असतील तर ती परीक्षा किती गुणांची होती? यासाठी आपल्याला पाचशे दहा गुणिले शंभर भागिले अडुसष्ट केलं तर आपल्याला उत्तर मिळतं सातशे पन्नास आणि तो पर्याय क्रमांक आहे आपला तीन. पुढील उदाहरण आहे, जोसेफने साडे तीन रुपयाला एक पेन्सिल या दराने अर्धा डझन पेन्सिली व साडेबारा रुपयांना एक पेन या दराने दोन पेन विकत घेतले. हे गणित आपल्याला असं सोडवता येईल की अर्धा डझन म्हणजे सहा पेन आणि त्याची एका पेनाची किंमत आहे तीन रुपये पन्नास पैसे, म्हणजेच यांचा गुणाकार केला तर आपल्याला एकवीस रुपये मिळतो. आणि नंतर त्याने पेन घेतलेला आहे, दोन पेन घेतलेले आहे साडेबारा रुपयाला, म्हणजे साडेबारा गुणिले दोन केलं तर उत्तर मिळतं पंचवीस, यांची बेरीज येते शेहेचाळीस आणि त्याने पन्नास रुपये दिलेले आहे, म्हणजे पन्नास वजा शेहेचाळीस केलं तर दुकानदार त्यांना चार रुपये परत करेल आणि तो पर्याय आपला आहे तिसरा. पुढील प्रश्न आहे, त्रिकोणाला तीन शिरोबिंदू तीन शिरोबिंदू तर दोन त्रिकोण जोडून तयार झालेल्या चौकोनाला किती शिरोबिंदू? आपण हा असा त्रिकोण आहे आणि त्यालाच जर आपण पुन्हा दुसरा त्रिकोण जर जोडला तर हा आपल्याला चौकोन मिळतो आणि चौकोनाचे आपल्याला एक दोन तीन चार चार शिरोबिंदू मिळतात, म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर येईल. पुढील प्रश्न आहे, आकृतीत दाखवल्याप्रमाणे घडी घालून आरच्या आर पृष्ठभागाच्या विरुद्ध पृष्ठभाग पाहिजे आहे आपल्याला. आणि यापूर्वीही मी तुम्हाला पाचवीची प्रश्नपत्रिका पूर्ण स्पष्टीकरणांसह सोडवून दिली आहे, त्यामध्ये सुद्धा आपल्याला मी या प्रश्न याबाबत मार्गदर्शन केलं होतं. मी सोडवून दिलेल्या प्रश्नपत्रिकांमधून म्हणजेच त्याच प्रश्नांमधूनही यामध्ये बरेच प्रश्न पडलेले आहेत, फक्तच त्यांचे संख्या किंवा त्यांचे नावं बदल झालेले आहेत. तर बघा, आरच्या विरुद्ध आपल्याला एल मिळेल आणि पीच्या विरुद्ध आय मिळेल, यूच्या विरुद्ध ए मिळेल. तर यानुसार आपल्याला आरच्या विरुद्ध विचारलेला आहे, आरच्या विरुद्ध आपल्याला एल मिळतो याप्रमाणे, आणि तो कसा मिळतो ते बघा.
हे पहा, यानुसार तो क्यूब ठोकळा बनतो. जर आपण ती आकृती जर जोडून घेतली तर आपल्याला आरच्या विरुद्ध विचारलाय आर आणि आरच्या विरुद्ध आपल्याला एल मिळालेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर येईल. पुढील प्रश्न, मगन शेटने बावन्न लिटर दूध दोन हजार एकशे चौऱ्याऐंशी रुपयाला विकले. हा प्रश्न सोडवताना आपल्याला दोन हजार एकशे चौऱ्याऐंशी रुपये वजा त्यांनी त्याला मिळालेला नफा तीनशे चौसष्ट वजा केले तर आपल्याला खरेदी मिळते एक हजार आठशे वीस रुपये. आणि आपल्याला बावन्न लिटर दिलाय आणि एका लिटर प्रति लिटर विचारलाय म्हणून त्याला बावन्नने भागलं तर उत्तर मिळतं पस्तीस रुपये लिटर आणि तो पर्याय आपला चौथा आहे. पुढील प्रश्न पहा, एक ते नऊ या क्रमिक अंकांपैकी कोणतेही सहा अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी विषम संख्या आणि लहानात लहान समसंख्या यांची बेरीज केली तर, आता समसं विषम संख्या पूर्ण जर आपण सोडवत बसलो तर वेळ लागेल, याला ट्रिक्स आहे. समसंख्या आणि विषम संख्या यांची जर बेरीज केली तर ते आपल्याला विषम संख्याच मिळते, विषम संख्या मिळते आणि पर्यायामध्ये विषम संख्याचा पर्याय फक्त दोन दिलेला आहे, म्हणून पूर्ण गणित सोडवत बसण्यापेक्षा आपण युक्ती वापरायची आहे आणि पर्याय क्रमांक दोन हा बरोबर आहे. पुढील प्रश्न आहे, बावन्न या संख्येचा मोठ्यात मोठा विभाजक, मोठ्यात मोठा विभाजक हा बावन्न होतो आणि लहानात लहान विभाजक हा एक विभाजक होतो आणि यांची पट जर दिली तर ती आहे बावन्न पट मिळते. मित्रांनो, आपण पहिल्या भागामध्ये पंचवीस उदाहरणं बघणार आहोत. चला तर पुढील उदाहरण पाहूयात. प्रज्ञाजवळ एकूण पाच डझन वह्या होत्या, त्यापैकी एक द्वितीयांश पट वह्या तिने अनुष्काला आणि एक पंचमांश पट तिने प्रज्वलाला दिल्या, तर तिच्याजवळ एकूण वह्या किती? आता पाच डझन पाच डझनच्या वह्या म्हणजे एकूण तिच्या बारा पंचे साठ वह्या एकूण होत्या तिच्याजवळ. त्यापैकी तिने साठ पैकी तिने एक द्वितीयांश वह्या अनुष्काला दिल्या, म्हणजेच इथे तीस वह्या आणि अनुष्काला दिलेल्या वह्या आहेत बारा, म्हणजे यांची जर आपण बेरीज केली तर बेचाळीस वह्या तिने वाटल्या आणि तिच्याजवळ शिल्लक राहिलेल्या साठ वजा बेचाळीस तर उत्तर येतं अठरा, म्हणजे तिच्याजवळ अठरा वह्या शिल्लक राहिल्या होत्या. पुढील प्रश्न आहे की हे अपूर्णांक उतरत्या क्रमाने मांडणी केली असता सर्वात मोठा अपूर्णांक कोण आणि सर्वात लहान अपूर्णांक यांच्यातील फरक विचारला आहे. आता याची आपण अंश समान दिलेला आहे म्हणून छेदावरून आपल्याला लहान मोठेपणा ठरवता येईल आणि ज्याचा छेद सर्वात लहान तो अपूर्णांक सर्वात मोठा असतो, म्हणून त्यानुसार आपल्याला तो उतरत्या क्रमाने याप्रमाणे मांडता येईल. तीन छेद दोन, तीन छेद पाच, नंतर तीन छेद सात आणि तीन छेद आठ. यातील हा मोठा आला आणि हा लहान आला, यांच्यातील फरक म्हणजे तीन वजा दोन, तीन छेद दोन वजा तीन छेद आठ यांची जर वजाबाकी केली तर आठ त्रिक तीन गुणिले आठ वजा तीन गुणिले दोन भागिले आठ गुणिले दोन म्हणजेच आठ त्रिक चोवीस वजा तीन दुणे सहा भागिले आठ दुणे सोळा म्हणजे यांची वजाबाकी ते अठरा छेद सोळा आणि तो पर्याय आपला आहे पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न पाहूया. एक शर्ट चारशे रुपयाला विकल्यास विक्री तीन छेद आठ पट नफा झाला. विक्रीच्या तीन छेद आठ पट नफा झाला तर वस्तूची खरेदी किंमत. आता विक्री किंमत आहे चारशे रुपये आणि नफा त्याला विक्रीच्या तीन छेद आठ पट झाला म्हणजे गुणिले तीन छेद आठ पट केला तर आपल्याला आठ एक आठ, आठ पंचेचाळीस म्हणजे आणि हा शून्य, पन्नास त्रिक एकशे पन्नास रुपये हा त्याला नफा झालेला आहे. नफा म्हणून खरेदी बरोबर विक्री आहे चारशे वजा नफा मिळालेला आहे आपल्याला एकशे पन्नास आणि तो जर वजा केला तर आपल्याला उत्तर मिळतं दोनशे पन्नास, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर येईल. पुढील प्रश्न आहे, एका चौरसाकृती खोलीची लांबी व रुंदी अनुक्रमे चार मीटर व तीन मीटर आहे. या वर्गात या त्या वर्गखोलीत चाळीस सेमी बाजू असलेल्या चौरसाकृती फरशा बसवायच्या आहेत. आता आपल्याला आयताचे क्षेत्रफळ काढावे लागेल. आयताचे क्षेत्रफळ बरोबर तीन गुणिले चार बरोबर बारा चौ मीटर आलं आणि आपल्याला फरश फरशीची फरशीचे क्षेत्रफळ ते आहे इथे सेंटीमीटरमध्ये दिलेलं आहे आणि आपल्याला ते मीटरमध्ये कन्व्हर्ट करून घ्यायचं म्हणजे झिरो पॉईंट फोर गुणिले झिरो पॉईंट फोर म्हणजेच याचं उत्तर आपल्याला मिळतं झिरो पॉईंट सोळा हे फरशीचं क्षेत्रफळ मिळालेलं आहे. आणि एकूण फरशा एकूण फरशा बसवायच्या आहेत तर त्यांची संख्या येईल बारा भागिले शून्य पॉईंट सोळा यांचा गुणा भागाकार केला तर आपल्याला उत्तर मिळतं पंचवीस फरशा मिळतील आणि तो पर्याय क्रमांक तीन आहे. पुढचा प्रश्न आहे, खालील चुकीची पदावली ओळखा. चुकीची पदावली म्हणजे आपल्याला इथे बोर्डमासनुसार आपल्याला सोडवायचं आहे. साती आठी छप्पन्न भागिले चार म्हणजे चौदा हा पर्याय बरोबर आहे. अठरा वजा तेरा म्हणजेच पाच अधिक पाच दहा हेही बरोबर आहे. नंतर सत्तावीस भागिले तीन आधी भागाकार करायचा आहे म्हणजे तो येतो नऊ गुणिले तीन, तर आपल्याला उत्तर सत्तावीस मिळतं, पण इथे नऊ दिलेला आहे म्हणून आपला पर्याय क्रमांक दोन येणार आहे. चला तर पुढील प्रश्न पाहूया. मंगला काकूंनी सहा हजार सोळा लिंबांची रोपे विकत आणली. प्रत्येक रांगेत त्यांनी सत्तेचाळीस रोपे लावली, तर रोपांच्या रांगा किती? तर आपल्याला इथे भागाकार करायचा आहे सहा हजार सोळा भागिले सत्तेचाळीस, तर त्यांचा भागाकार आपल्याला मिळतो एकशे अठ्ठावीस आणि तो पर्याय क्रमांक आपल्याला दोन दिलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, उत्कर्ष सहकारी संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला दोन हजार दोनशे चाळीस सभासदांपैकी पस्तीस टक्के भागधारक स्त्रिया होत्या आणि सर्वसाधारण सभेला तर शंभर टक्के जर उपस्थिती असेल तर आपल्याला पुरुषांची भागधारी विचारली आहे. शंभर वजा पस्तीस केले तर पुरुषांची संख्या मिळते पासष्ट टक्के आणि त्यापैकी म्हणजेच दोन हजार दोनशे चाळीस पैकी जर पासष्ट टक्के आपण काढले एकूण किती होतात तर ते आपल्याला पुरुषांची संख्या मिळणार आहे. तर याचं आपल्याला उत्तर मिळणार आहे एक हजार चारशे छप्पन्न आणि तो पर्याय क्रमांक आपल्याला एक दिलेला आहे. पुढील प्रश्न आहे, ऋतुजाने प्रणव प्रणवला दस आदर्श आठ दराने पंचवीसशे रुपये दराने सहा महिन्यांसाठी दिलाय. आता दस दशे म्हणजे एक वर्षासाठी असतं, आपल्याला सहा महिन्यांसाठी दिलेला आहे, म्हणजेच आपला मुदत ही आपल्याला सहा भागिले बारा करावी लागणार आहे, कारण एक वर्ष म्हणजे बारा महिन्याचा असतो, म्हणजेच एक द्वितीयांश येईल. म्हणून आपल्याला व्याज बरोबर पंचवीसशे गुणिले आठ गुणिले एक छेद दोन भागिले शंभर करायचे. हे दोन गेले, हे दोन गेले, बे एक बे, बेचोक आठ, म्हणजेच पंचवीसशे गुणिले चार केलं तर सॉरी पंचवीस गुणिले चार केलं, पंचवीस गुणिले चार केलं तर उत्तर मिळतं शंभर, म्हणजे ती शंभर रुपये व्याज देणार. तो पर्याय क्रमांक एक आहे. पुढील प्रश्न आहे, पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार पाचशे सत्त्याण्णव या संख्येनंतर येणारी क्रमिक संख्या. आता पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव ही संख्या अशी लिहिणार आणि याच्या पुढील येणारी क्रमाने क्रमिक म्हणजेच इथे नव्याण्णवचे शंभर होणार, म्हणजे इथे सहाशे होणार, म्हणजेच तो पर्याय आपल्याला दिलेला आहे पर्याय क्रमांक एक मध्ये.
पुढील प्रश्न आहे, पाच रुपयाच्या पाच रुपयाची तीस नाणे देऊन दहा रुपयांचे किती नोटा घेतील? पाच रुपयाचे तीस नाणे म्हणून एकूण संख्या, एकूण रक्कम आपल्याला काढावी लागणार आहे, ती मिळणार आहे पाच त्रिक पंधरा म्हणजे दीडशे रुपये होणार आहे आणि दीडशे रुपयाच्या आपल्याला दहा रुपयाच्या नोटा पाहिजे आहेत, म्हणून आपण दहाने भागलं तर आपल्याला त्या पंधरा नोटा मिळतील आणि तो पर्याय आपल्याला दिलेला आहे पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न पहा, श्रीकांतने नऊशे रुपयाचे घड्याळ खरेदी केले, त्याने दुकानदाराला दहा, वीस, पन्नास आणि शंभर रुपयाच्या समान नोटा दिल्या, तर त्याला वीस रुपयाच्या एकूण किती नोटा? याच्यामध्ये दहा आपल्याला एकूण किती नोटा आहेत प्रत्येक प्रकारच्या त्या माहीत नाही, म्हणून आपण एक्स मानून घेऊ. दहा एक्स अधिक वीस एक्स अधिक पन्नास एक्स अधिक शंभर एक्स बरोबर एकूण रुपये आहे नऊशे, म्हणून बरोबर नऊशे. तर दहा आणि वीस तीस, तीस आणि पाच ऐंशी, ऐंशी म्हणजे एक, एकूण एकशे ऐंशी एक्स बरोबर नऊशे, म्हणून एक्स बरोबर नऊशे भागिले एकशे ऐंशी म्हणजेच आपल्याला अठरा एक अठरा, अठरा पंचे नव्वद म्हणजे पाच, म्हणजे वीस रुपयाच्या आपल्याला पाच नोटा हे उत्तर मिळतं पर्याय क्रमांक तीन बरोबर. त्यानंतर आहे शून्य पॉईंट पाचशे एकसष्ट हा दशांश अपूर्णांक कोणत्या दोन अपूर्णांकांच्या मध्ये येईल? आता दोन अपूर्णांकांच्या मध्ये म्हणजेच हा येईल झिरो पॉईंट साठ, साठ नंतर एकसष्ट येतो म्हणजे साठच्या पुढे येणार शून्य पॉईंट पाचशे एकसष्ट आणि त्याच्यानंतर तो येईल शून्य पॉईंट सत्तावन्नच्या दरम्यान हा येणार, म्हणून पर्याय क्रमांक आपल्याला चार मिळतो. पुढील प्रश्न आहे, तीस मीटर लांबीच्या दोरीला पाच ठिकाणी समान अंतरावर कापले असता दोन तुकड्यांची लांबी किती होती? आता आपल्याला तीस मीटर लांबीची दोरी म्हणजे ही अशी दिलेली आहे आणि पाच ठिकाणी समान अंतरावर म्हणजे एक, दोन, तीन, चार आणि पाच या प्रकारे आपण जर ती कापली तर आपल्याला दोन तुकड्यांची लांबी विचारली आहे, म्हणजे हा एक आणि हा एक, म्हणजेच आपल्याला तीस भागिले पाच केले तर तो सहा उत्तर मिळतं, म्हणजे एका तुकड्याची एकूण एकूण तुकडे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा मिळाले, म्हणजेच आपल्याला भागिले सहा केले तर उत्तर मिळतं पाच, म्हणजेच एका तुकड्याची लांबी आली पाच मीटर, तर दोन तुकड्याची पाच अधिक पाच म्हणजेच आपल्याला मिळते ती दहा मीटर आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढील प्रश्न आहे, या संख्या जर उतरत्या क्रमाने लावल्यास पहिली व तिसरी संख्या. आता यामध्ये उतरता क्रम जर लावला आपण तर पहा आपल्याला उत्तर मिळतं ही आपल्याला मिळते पहिली उतरती संख्या, ही दुसरी, तिसरी आणि चौथी याप्रमाणे मिळते. तर पहिली संख्या आहे आपल्याला बत्तीस हजार तीनशे एकवीस आणि तिसरी संख्या तिसरी संख्या म्हणजेच आहे बत्तीस हजार दोनशे एकतीस यांची बेरीज केली तर उत्तर मिळतं चौसष्ट हजार पाचशे बावन्न आणि तो पर्याय क्रमांक आहे तीन. पुढील प्रश्न, एका संख्येला पाचने गुणण्याऐवजी आठने गुणले असता गुणाकार एकोणचाळीसने वाढतो, तर ती संख्या कोणती? आता आपल्याला ती संख्या माहिती नाही, ती एक्स मानली, तिला पाचने गुणण्याऐवजी आठने गुणले तर आपल्याला उत्तर मिळतं बरोबर पाच गुणिले एक्स म्हणजे पाचने गुणायचं आहे, अधिक आपल्याला एकोणचाळीसने जास्त ही मिळते, म्हणजेच आपल्याला इथे करता येईल आठ एक्स वजा पाच एक्स बरोबर एकोणचाळीस यांची वजाबाकी तीन एक्स बरोबर एकोणचाळीस, म्हणून एक्स बरोबर एकोणचाळीस भागिले तीन केले तर ते उत्तर मिळतं तेरा, म्हणजेच ती संख्या तेरा असणार आहे. रोशनी दररोज पाव लिटर दूध विकत आणते आणि प्रति लिटर पन्नास रुपये हा भाव आहे दराने. ऑगस्ट महिन्याचे दूध बिल, ऑगस्ट महिना हा एकतीस दिवसांचा आहे म्हणून आपल्याला तीस भागिले जर चार केलं तर ते उत्तर मिळतं सात पूर्णांक पन्नास म्हणजे साडेसात लिटर मिळतं. आणि एकतीसाव्या म्हणजे शेवटच्या दिवसाचं अजून अजून आपल्याला जर ते पाव लिटर दूध मिळवलं तर ते आपल्याला मिळतं सात पावणे आठ लिटर म्हणजे सात पॉईंट सातशे पन्नास लिटर आणि त्याला पन्नासच्या भावाने आपण गुणलं तर गुणाकार मिळतो आपल्याला तीनशे सत्याऐंशी पॉईंट पन्नास आणि तो पर्याय आहे आपला पर्याय क्रमांक चार. पुढील प्रश्न पहा, या संख्येमधील हजार व दशक स्थानच्या अंकांची स्थानिक किंमत हा आहे आपल्याला एकक, दशक, शतक, हजार आणि दशहजार. आता हजार स्थानचा अंक सहा आहे म्हणजे त्याची स्थानिक किंमत सहा हजार झाली आणि आपल्याला शतक स्थानचा अंक आठ आहे म्हणून त्याची स्थानिक किंमत ऐंशी, यांची बेरीज केली तर आपल्याला सहा हजार ऐंशी मिळते. त्याचप्रमाणे पुढे विचारलाय की शतक स्थान आणि दशक स्थान, शतक स्थानी पाच आहे म्हणून पाचशे अधिक दशक स्थान ऐंशी म्हणजेच ती आपल्याला बेरीज मिळते पाचशे ऐंशी मिळते. या दोघींतील फरक विचारला आहे, म्हणून सहा हजार ऐंशी वजा पाचशे ऐंशी जर वजाबाकी केली तर आपल्याला उत्तर मिळतं पाच हजार पाचशे पन्नास आणि तो पर्याय क्रमांक आहे आपला पर्याय क्रमांक दोन. पुढील प्रश्न आहे, खालील आकृतीबंध पाहून रिकाम्या जागी. आता हिच्यामध्ये पहा, सुरुवातीला काय केलंय, जो चौकोन आहे तो सर्वात शेवटी नेलेला आहे दुसऱ्या आकृतीमध्ये, म्हणजे पहिली आकृती ती शेवटी शेवटी नेत गेली तर आपल्याला पर्याय मिळतो. इथे आहे स्टार, म्हणजे स्टार आपला शेवटी जाणार आणि पहिले चौकोन येणार आणि अधिक येणार आणि हा पर्याय आहे आपला पर्याय क्रमांक एक. याप्रमाणे आपण पहिल्या भागामध्ये पंचवीस उदाहरणं पाहिली आहेत. व्हिडिओ खूप लांब होईल, मोठा होईल म्हणून मी दोन भागांमध्ये त्यांचे स्पष्टीकरण देत आहे. मित्रांनो, एखादं गणित स्पष्टीकरण करताना जर नजर चुकीने काही चुकलं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मला सजेशन करा, मार्गदर्शन करा. झालेली चूक मी कबूल करून करेल. आपण मला त्याचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहू शकतात. माझे जर स्पष्टीकरण तुम्हाला आवडत असतील तर माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा.